नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय चोराडे या ठिकाणी अं, दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महाराष्ट्रात लागलं आगळं वेगळं मैदान, भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. अभिजित फौजी आयोजित अं, मैदान आहे आणि मैदानाचं आगळं वेगळं पण म्हणजे एक नंबर पासून सात नंबर पर्यंत एकावन्न हजार रुपयेच बक्षीस आहे. फक्त एक एक रुपयाचा फरक आहे. एकदम आयोजन नियोजन वेगळं आहे. एकंदरीत जाणून घेऊ अं, कसं नियोजन आहे आणि रूपरेषा मैदानची कशी असणार आहे, आपण आयोजकांच्याकडून जाणून घेणार आहोत. या. अं, मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत आयोजक कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ दहा तारखेचं मैदान अं, कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कशा संदर्भात मैदान आहे आणि रूपरेषा काय?
हे हे मैदान आपलं पुण्यतिथी निमित्त आहे आणि दहा तारखेला अ, नियोजन केलेलं आहे बैलगाड्यांचं.
बर.
तर हे पर अ, पारंपरिक मैदान आहे. थोडंसं मध्यंतरी अ, खंड पडला होता अ, कोरोनाच्या काळात आणि त्याच्यानंतर आपलं आमच्या कुटुंबाला नाद आहे, नाद असल्यामुळं चाकोऱ्या पाडल्या.
बरोबर.
चाकोऱ्या पाडल्याच्या नंतर ते मैदान व्हायला लागली आणि त्याच्यानंतर आम्ही आपलं मा- म्हणजे आमच्या कुटुंबाला सगळ्या नाद असल्यामुळं आम्ही एक आगळं वेगळे एक मैदान आपलं या स्वरूपाचं ठेवलं.
बरोबर. बर.
तर आगळं वेगळं ठेवण्याचा एक संदर्भ असा अ, क- स- स- संदेश असा मिळाला की वेगळ्या पद्धतीनं काय, की वेगळ्या पद्धतीनं असं ठेवायचं ठरलं की जे एक नंबरला बक्षीस असेल ते अं, शेवटला सुद्धा तेच बक्षीस असलं पाहिजे.
बर. बर बर.
तर अं, आम्ही त्या पद्धतीनं एकावन्न एकावन्न म्हणजे त्यावर बी काय आहेत अशा पद्धती हा असं एक त्या त्या पद्धतीने आम्ही मैदान अं, भरवले.
एक एक रुपया फक्त वाढून.
आणि काय पैसे कमवायच्या दृष्टीनं ही काय मैदान नाही, वैयक्तिक मैदान आहे.
बरोबर.
तरी शंभर आल्या, पन्नास आल्या किंवा दोनशे गाड्या जरी आल्या तरी आम्ही फायनल पद्धतीनं मैदान आम्ही घेणारच आणि ती बक्षीस आम्ही देणारच आहोत.
नक्कीच. मित्रांनो, एकावन्न एकावन्नचा एक वैशिष्ट्य सांगतो. बऱ्याच जणांनी हा प्रश्न पडला ना की मग एक हजार प्रवेश फी का? तर ह्याचा एक मुद्दा मी सांगतो. एक लाख पहिलं, दुसरं ऐंशी, तिसरं साठ, चौथं चाळीस, तीस, वीस, दहा ही टोटल केली तर आपली टोटल साडेतीन वर जाते. कारण सात असली तरी नऊ बक्षीस ही करावं लागतात गा- गाड्यांचं प्रमाण वाढल्यानंतर. तर साडेतीन लाखाचा हिशोब काढला तरी सात, आता ही सात जी बक्षीस आहेत एकावन्न एकावन्न हजार, त्याचे सातचे टोटल साडेतीनच आहे. आणि असे एक लाख ऐंशी हजार, साठ हजार, चाळीस हजार दिलं तरी टोटल त्याची दहा वीस हजारचा डिफरन्स पडून तेवढीच होती. एक आगळं वेगळं नियोजन फौजींचं कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा पुण्यस्मरणाचं एक आठवण म्हणून त्यांना एक बैलगाडीचं नाव होतं आणि बैलगाडी क्षेत्रातलं एक जुनं नाव आहे की आता आत्ता नव्या पिढीला हे नाव माहित नसेल, पण जे जुन्या काळात खेळत होते मला वाटतं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दरम्यानचे,
च- हा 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 च-
एकोणीसशे साठ पासून नाद आहे.
हा एकोणीसशे साठ मध्ये झाले किती वर्ष बघा. म्हणजे एक परंपरा आणि एक नाव जुनं आहे बैलगाडी क्षेत्रात भिवा गणपती पिसाळ म्हणून, त्यांच्या स्मरणार्थ हे मैदान आहे. आणि फौजींनी जे नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये पहिला दृष्टिकोन म्हणजे रितसर पारदर्शकता, अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार. आणि दुसरी गोष्ट, अं, जे रूपरेषा असते किंवा इथले निकाल आपण बघितले, याच्या अगोदर मैदान झाली चेअरमनांमध्ये चेअरमनांचं मैदान झालं सव्वीस तारखेला, त्याच्या अगोदर तुषार पहलवानांचं झालं, फौजींचं एक झालं वीस तारखेला. म्हणजे मैदान कशी झाली, कुणा अन्याय नाही, काय नाही, ओळख वशिला नाही, रितसर पारदर्शकता. त्याच पद्धतीत हेच दहा तारखेचं मैदान आहे. बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालक मालकांना असं सांगतोय की, आणि दुसरी गोष्ट अं, हे जर फायनल काय तुमचं दुसरं काय ते क्वार्टर फायनलला सुद्धा आम्ही त्याला बक्षीस ठेवलेलं आहे.
क्वार्टर फायनल हो हो
क्वार्टर फायनलला बक्षीस असं ठेवलंय की अं, प्रत्येकी दोन हजार रुपये आणि आणि ढाल फेटा अशा पद्धतीने आम्ही क्वार्टर फायनल सुद्धा बक्षीस ठेवले. आणि फायनल पद्धतीनं जे फायनलला एक नंबर करणारा जो जी गाडी असेल एक ते सात त्यांना सुद्धा आम्ही ड्रायव्हरना साधारण तीस ग्रामच्या चेनी ठेवलेत चांदीच्या.
हो. बर.
चांदी फाय फाय फायनलचे जे बैलगाडी ड्रायव्हर असतील त्यांना अं, शाल श्रीफळ देऊन चेन घालून आम्ही अं, खाली फायनलला पाठवणार आहे.
फायनलच्या गाडी ब- बैलगाडी ड्रायव्हरांना नक्कीच एक आगळं वेगळं नियोजन मित्रांनो म्हणतो का नाही.
आगळं वेगळ्या या पद्धतीनं आम्ही अं, अं, गाडीवांना नवीन संदेश देतो की तुम्ही शक्यतो जेणेकरून ह्या स- मैदानाचा लाभ घ्यावा अशी आमच्या सर्व कुटुंबाची विनंती आहे.
नक्कीच मित्रांनो, जे फायनलला ड्रायव्हर राहणार सात गाड्या किंवा नऊ गाड्या काय असं पुढची प्रोसिजर गाड्याचा अंदाज आहो.
हा पुढं जरी समजा
परंतु त्यांनी काय केलेलं आहे, जे फायनलला ड्रायव्हर जॉकी असतात आपले, त्यात सगळ्यात मोठा काना म्हणलं तर आपण जॉकी म्हणतो, कारण ड्रायव्हर असेल तर गाडी आणू शकतो आपण.
जॉकी.
स्वतः मालक असला तरी बसून डेअरिंग होऊ शकत नाही छकड्यात बसाय, कारण ड्रायव्हरांना काहीतरी मान सन्मान भेटावा ह्या इथून चोराडे ग्रामस्थ किंवा फौजींची पिसाळ परिवाराकडून एक आगळं वेगळं पण म्हणजे की तीस ग्रॅम चांदीची चैन आणि मानाचा फेटा आणि श्रीफळ देऊन सन्मानित केलं जाईल. फाटी संदर्भात काय सांगाल? मध्यंतरी मागच्या चार पाच दिवसापूर्वी फौजींनी व्हिडिओ टाकलेलं की माती टाकायचं काम चालू आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? खाली जरा खाड्याची पण चर्चा होती, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर अं, फाटीबद्दल असं सांगतो तुम्हाला की पाठीमाग काय गाडीवानाचं होतं की मग की पाठीमागं एक तीन एक दोन तीन चाकूला खडं होतं, तर आम्ही काय केले, माती उचलून ती अं, बा- फाट्यात भरली आणि जेसीच्या जेसीबीच्या साह्यानं आम्ही सफाई केली आणि आता बऱ्यापैकी म्हणजे खडा नाही काय नाही. आणि अं, थोडंफार जरी राहिलं असलं तरी आम्ही लोकांनी अं, ती लोटून बाजूला अं, घेतलेत.
काढलेलं नक्कीच मित्रांनो, बऱ्यापैकी आता पुढचा पॅसेज मगाशी मी आलो, चेअरमन मला म्हणले जरा रान बघा, बघितलं इकडे तिकडे फिरून, चेअरमन म्हणले खाडा वगैरे झाडून काढलेला आहे, त्यामुळं आता चालूला तर माहित म्हणजे फाटी चांगली केलेली आहे, काय अडचण नाही.
आणि
आणि जे मध्यंतरी फौजीने ग्रुपला पण व्हिडिओ टाकलेलं ट्रॉयला म्हणजे माती हातरलेली, त्यामुळे खालची जी दोन चार तासाला कुठं अडचण होती खाड्याची ती पण मला वाटतं दूर केली.
नाही, हा पूर्ण पूर्ण फाट्यावले खड काढलेत आम्ही.
नक्कीच. बरं, अजून काय बैलगाडी मालकांना सांगाल? नियमामध्ये सगळे नियम सारखे राहणार का?
नाही नाही, तुमच्या अं, पारंपरिक प- पद्धत तुमच्या नियमानुसारच मैदान होणार.
बर,
तुमची बैलगाडी जी संघटना आहे त्या संघटनेच्या अं, हिशोबानं मैदान होणार. आम्ही काय कुठं ज- दोन नंबर इकडे तिकडे काय करणार नाही. आणि गट चिट्ट्या ही आपलं अं, तुमचं नेहमीप्रमाणे आदल्या दिवशीच आम्ही का काढणार आहे.
हो नक्की. हा, मैदान किती वाजता चालू होणार?
आणि साधारण आठच्या दरम्यान मैदान आम्ही चालू करणार आहे. गाड्या किती आल्या तरी आम्ही आठला मैदान पहिला गट आम्ही आठ साडेआठ पर्यंत काढणारच कुठल्या परिस्थितीत. काय हे पैसे कमवावे आणि मिळवावे त्या हिशोबाने आम्ही मैदान घेतलेलं नाही.
दिवसभर. नक्कीच
दिवसासकट आम्हाला ह्या वेळेला मैदान पूर्णपणे झालं पाहिजे बिन तक्रार.
नक्की नक्की. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती, येत्या दहा तारखेला अं, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ स्टेडियम चोराडे, आता इथं नावच दिले, स्टेडियमच झाले.
हम्म. ठीक आहे. हा बोला
तर माझी बैलगाडी मालकांना विनंती, ऑनलाईन नोंदणी मला वाटते काहीतरी पाच वाजेपासून, चेअरमन पाच तारखेपासून
बोला कोणी
हो, पाच तारखे चालू झाली आहे नोंदणी.
हा ऑनलाईन नोंदणी चालू झाली आहे दहा तारखेच्या मैदानची. तर बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ चोराडे आणि आयोजक चोराडे यांना सहकार्य करा. मैदान रितसर पारदर्शक आहे, कुठलीही अडचण नाही.
पाठवा ना पुढे.
आणि तुम्हाला काय फाटीची अजून अडचण असेल तर आयोजकांशी संपर्क साधा आणि आयोजकांशी बोलून घ्या.
हा.
नमस्कार, काय सांगाल मैदानाची रूपरेषा थोडक्यात?
नमस्कार. मैदानाचं असं आहे की हे जुन्यातलं पारंपरिक मैदान आहे. कैलासवासी भिवा गणपती पिसाळ त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त हे मैदान आहे.
पुण्यतिथीनिमित्त.
आणि मैदानाची रूपरेषा अशी की जी गाडीवानांचं काय प्रॉब्लेम म्हणजे किरकोळ काय असेल ते आपण दूर केलेला आहे सगळा. त्याचा व्हिडिओ पडेलच, खडं बिडं काय असतील ते सगळं काढून घेतलेलं आहे.
बर.
आणि बक्षिसं बी सगळी टोटल एक ते सात टोटल सगळे एकावन्न हजार पन्नास हजार असं म्हणजे ठेवलेले आहेत. आणि जे आपण समजा ओपनचं मैदान आहे, आदतनं जरी गट काढला तरी त्याचा आपण सत्कार घेऊन त्यांचा सन्मान केला जाईल.
नक्कीच.
आणि सेमीला ज्या गाड्या क्वार्टर फायनलसाठी राहतील त्यासाठी ढाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला जाईल. आणि दोन हजार प्रत्येकी गाडीस मानधन दोन हजार रुपये देऊन त्यांचा सत्कार केला जाईल.
मानधन देऊन.
आणि ड्रायव्हरांचा बी विचार केलेला आहे, ड्रायव्हरासने बी चेन सगळं त्यांचा सन्मान घेऊन फायनलला खाली त्यासनी जाताना त्यांचा सन्मान केला जाईल.
नक्कीच. बरं, महत्वाचं एक ऑनलाईन संदर्भात काय सांगाल बैलगाडी मालक?
ऑनलाईन नोंद असं आहे की पाच ते दहा पण म्हणजे नऊ तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद चालू आहे. गाड्या लवकरात लवकर सगळ्यांनी नोंद कराव्यात. फाटीचा बी प्रॉब्लेम सगळा क्लिअर झालेला आहे. कोण जवळचं कोणाला काय वाटेल म्हणजे प्रॉब्लेम जर वाटत असला ऑनलाईन नंबर आहे तर कॉन्टॅक्ट संपर्क करावा, काय प्रॉब्लेम नाही फाटीचा पण.
बर. नक्कीच. म्हणजे ऑनलाईन नाव नोंदणी चालू झाली कालपासूनच.
आणि पाठीमागं चालू झालेलं आहे कालपासून नऊ तारखेपर्यंत, म्हणजे लवकरात लवकर उद्या दोन दिवसात होईल तेवढं लवकरात लवकर गाडीवाल्यांनी करून घ्यावं. काय ऑनलाईन प्रॉब्लेम आला काय झालं तर परत ना पुन्हा होणार नाही नऊ तारखेनंतर.
नक्कीच. मित्रांनो, माझी खरंच विनंती आहे, जसं तुम्ही आता थोडक्यात सांगायचं म्हणजे परवा दिवशी चेअरमन महिना झाला आमचं सातेवाडीचं, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी. आणि बैलगाडी मालकांचं मी खरंच आभार मानतो की त्यांनी दुपारी एक वाजताच आमचं नाव नोंदणी पूर्ण झाली चेअरमन, आणि आम्हाला दिवसासकट लॉट काढून पीडीएफ टाकून बैलगाडी मालकांना वेळेत याला सहकार्य झालं, कारण मोलाचं सहकार्य बैलगाडी मालकांचं लाभलं. असंच सहकार्य प्रत्येक बैलगाडी मालकांनी प्रत्येक मैदानाला करा आणि लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा.
नाही, बैलगाडी मालकाने कसं आहे, पुसेगाव पेडगाव सारख्या मैदानासनी सातेवाडी सारख्या मैदानासनी जसं सहकार्य करता तसं ह्या मैदानाला बी सगळ्यांनी सहकार्य करा. आणि गाडी ज्यांच्या जशा गाड्या निघतेले तर काय लॉट सातेवाडी आपण पण लवकरच काढणार आहे, काय उशीर करणार नाही. त्याप्रमाणे जास्ती लवकर समजा बाहेरनं जरी एक दीडशे दोनशे किलोमीटरवरनं जरी गाडी येणार असेल तरी त्यांची सोय केली जाईल बाहेरच्या गाडीवानासाठी.
नक्कीच.
आणि जे जवळच्या येते त्याने आपलं लवकर येऊन सकाळी आठ साडेआठला मैदान कुठं चालू होईल हे असं सहकार्य तुमचं लवकर फायनल होईल.
नक्की नक्की.
पाच साडेपाचला फायनल झालं तुमचा फायदा आहे, दिवसा सकाळ सगळं मोकळं होईल.
मोकळं. नक्की नक्कीच.
आणि खाली पण आपण सुट्टीला आता पट्टी पद्धत ती पण खाली करणार आहे, कॅमेरा खाली राहणार आहे. पट्टीचं जे पट्टीच्या पाय पुढं राहील ज्यांचा गाडी फॉल निकाल देणार नाही त्या गाडीला.
बाद बादच केले जाणार.
म्हणजे खाली कोण बाबा तुम्हाला चाबूक मारला काय केलं कुठली तक्रार ना आम्ही सांगा येणार नाही बाबा तुम्ही गाडी मागे घ्या, तुमच्या तुम्ही गाड्या पट्टीला लावायच्या. जर काय पट्टीच्या पुढं पाय दिसला गाडी बाद केली जाईल, दुसऱ्या गाडीला निकाल दिला जाईल.
मित्रांनो, आगळं वेगळं, पूर्ण आगळं वेगळं नियोजन म्हणतो आपण.
फौजींनी मनाव घेतलं, कारण मागच्या मैदानापासून फौजींच्या डोक्यात चाललेलंच. आणि आज बऱ्याच जणांना प्रश्न असेल फौजी का दिसणार, फौजी जरा कामानिमित्त बाहेर आहेत, त्यांना येता यायला नाही, त्यामुळे फौजी म्हणले तर आमचे आहेत सगळे सहकारी वगैरे घरातील, त्यांची तुम्ही मुलाखत घ्या.
भारी.
तर अं, महत्वाचं सुट्टी ठिकाणचं फौजींनी पट्टी लावली पट्टी लावली जाणार आहे आणि कॅमेरा असणार आहे. आणि ज्या पट्टीच्या पुढे जी गाडी सुटेल किंवा पट्टीतनं सुटून येऊन निकाल घेईल, तर जसं निदर्शनास आलं पहिला खालचा निकाल बघून मग वरचा निकाल द्यायला दिला जाणार आहे. एक आगळं वेगळं नियोजन आहे. तर या मैदानाला बहुसंख्येनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आयोजकांना सहकार्य करणार, लवकरात लवकर नोंदणी करून आपली गाडी नोंद करून घ्या एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भले.
सांग भले.